पुन्हा एकदा बातम्यांकडे आपण वळूयात. navi mumbai Panvel मध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. sion Panvel महामार्गावर nerul इथं वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबईला जाणाऱ्या मार्गिकेवरतीही वाहतूक कोंडी झाली आहे. आढावा घेतलाय vinayak patil यांनी.
navi mumbaiमध्ये पावसाने सकाळपासून आहे ती आपली सुरुवात केलेली आहे आणि याचा परिणाम आता वाहतूक कोंडीवरती दिसून येतोय. मी सध्या sion Panvel मार्गावरती आहे आणि डी वाय पाटील स्टेडियमच्या समोर जो हा मार्ग आहे या मार्गावरती आपण पाहता की ही जी वाहतूक आहे ती संथ गतीने सुरू आहे. ही जी ज्या भागाला वाहतूक जाम झाली आहे ती मुंबईला जाणारी मार्गिका आहे, म्हणजे पुण्यावरून मुंबईला जाणारी ही मार्गिका आहे आणि या मार्गिकेवरती आता वाहतूक आहे ती धीम्या गतीने सुरू आहे. जर पावसात आपण पाहिलं तर सकाळपासून हा पाऊस पडतोय, मात्र मुसळधार पाऊस लागून राहिला नसल्याने शहरामध्ये कुठेही पाणी साचण्याच्या घटना अद्याप घडलेल्या नाहीये. हीच परिस्थिती जर ठाणा बेलापूर मार्गावरती पाहिली तर ऐरोली आणि कोपरखैरणे या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने धीम्या गतीने आहे ती वाहतूक सुरू आहे आणि संपूर्णपणे navi mumbai असेल, Panvel असेल, या सर्व दोन्ही शहरावरती आहे ते ढगाळ वातावरण आहे. ही जी मार्गिका पाहतोय दोन्ही मार्गिका आहेत, मुंबई पुणे मार्गिका आणि पुण्यावर मुंबईला जाणाऱ्या मार्गिकेवरती, दोन्ही मार्गिकेवरती पैकी आहे ते मुंबईला जाणाऱ्या मार्गिकेवरती आहे ती वाहतूक धीम्या गतीने या ठिकाणी सुरू आहे. vinayak patil, ABP Majha, Navi Mumbai.